नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये एक दोन महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. नुकतंच शासनाच्या कृषी विभागाने एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी PM किसान योजनेचे हे दोन महत्त्वाचे बदल सांगितलेले आहेत. याच्यामध्ये पहिला जो बदल आहे तो आहे PM किसानची नवीन नोंदणी करताना. तुम्ही जर पहिल्यांदा नोंदणी करत असाल, अर्ज करत असाल त्यासाठी, तर त्याच्यामध्ये एक बदल करण्यात आलेला आहे. आणि दुसरा जो बदल आहे तो आहे जर तुमचा अर्ज नामंजूर झाला, रिजेक्ट झाला, तुम्ही जर अपात्र केलं त्यांनी, तर ते मागे घेण्यासाठी, त्याच्यासाठी तक्रार करण्यासाठी काय करावं लागेल, याच्यासाठी तुम्ही एक बदल त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. हे दोन महत्त्वाचे बदल याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. आता महत्त्वाचे बदल काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट्स भेटत राहतात. मित्रांनो, आता PM किसान योजनेतील पहिला जो बदल आहे तो आहे नवीन नोंदणी संदर्भात. आता नवीन नोंदणी करताना बघा त्यांनी काय सांगितलं, चार महत्त्वाचे कागदपत्र त्यांनी सांगितलेले आहेत, ते तुम्हाला जोडावे लागतील. ते जर नाही जोडले तर तुमचा अर्ज मंजूर होणार नाही नवीन नोंदणी करताना. आता यातला पहिला जो त्यांनी सांगितलं आहे कागदपत्र तो म्हणजे तुमचा डिजिटल सातबारा किंवा तलाट्याने सही केलेला सातबारा. आता जो सातबारा तुम्ही जोडाल तो तुमचा 3 महिन्याच्या जास्त जुना नसला पाहिजे, 3 महिन्यापेक्षा जास्त तो जुना नसला पाहिजे. मागच्या 3 महिन्यातच तुम्ही तो काढलेला असला पाहिजे, त्याच्यापेक्षा तो जुना नसला पाहिजे. आता दुसरं जे कागदपत्र ते त्यांनी सांगितलेलं याच्यामध्ये ते सांगितलेलं आहे तुमचं फेरफार. आता जो फेरफार आहे तो तुमचा 1 फेब्रुवारी 2019 त्याच्या आधीचा असला पाहिजे. म्हणजे जमीन जी तुमच्या नावावर असली पाहिजे, तुम्ही जर समजा अप्लाय करताय, नोंदणी करताय आणि तुमची जमीन आहे ती 1 फेब्रुवारी 2019 आधीची असली पाहिजे आणि तुम्हाला तो फेरफारचा पुरावा तुम्हाला याच्यामध्ये आता जोडावा लागणार आहे. जो तुमची 1 फेब्रुवारी 2019चा फेरफार असेल तुमच्या नावावर झालेला, तो फेर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला आता कागदपत्र म्हणून जोडावा लागणार आहे. आता तिसरं यांनी काय सांगितलं आहे बघा. आता समजा तुम्हाला जमीन वारसा हक्कानं मिळालेली आहे आणि ती तुमच्या नावावर, म्हणजे तुमच्या समजा तुम्ही मुलगा आहात आणि तुम्हाला वडिलाकडून ती जमीन मिळाली आणि ती तुमच्या नावावर जर 1 फेब्रुवारी 2019 नंतर झाली, 1 फेब्रुवारी 2019 नंतर तुमच्या नावावर वडिलांकडून झाली, तर तुम्हाला काय जोडावं लागणार आहे? तुम्हाला जोडावं लागणार आहे तुमच्या वडिलांच्या नावावर ती 1 फेब्रुवारी 2019 आधी झाली असेल ना, फेर तुमच्या वडिलांच्या नावावर झाला असेल तो 1 फेब्रुवारी 2019 आधी झालेला असेल, ते कागदपत्र तुम्हाला जोडावं लागणार आहे की वडिलांच्या नावावर 1 फेब्रुवारी 2019 आधी झालं होतं असं हे जे याचं जे कागदपत्र असेल, याचा जो फेर असेल तो तुम्हाला जोडावा लागणार आहे. आणि चौथं जे कागदपत्र महत्त्वाचं सांगितलेलं आहे तरी जोडायला, ते म्हणजे तुमच्या पत्नीचं आणि तुमच्या जे मुलं असतील 18 वर्षांपेक्षा खालचे, त्यांचं वय जर 18 वर्षांपेक्षा कमी असेल त्या मुलांचे एक आधार कार्डची झेरॉक्स, म्हणजे समजा तुम्ही आहात, तुमची पत्नी आहे आणि तुमच्या घरात समजा 2 मुलं आहेत 18 वर्षाच्या खालचे, तर सगळ्यांचे कागदपत्राचे आधार कार्डचं झेरॉक्स घ्यायचं आणि एकाच पानावर ते सगळ्यांचं स्कॅन करून लावायचं. म्हणजे एकाच पानावर ते सगळे आधार कार्डचे आले पाहिजेत आणि ते एकच पान तुम्हाला मग सगळ्यांचं आधार कार्डचं तुम्हाला ते जोडावं लागणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने 4 महत्त्वाच्या कागदपत्रांबद्दल या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. हे जर तुम्ही जोडलं तरच तुमचा अर्ज मंजूर होऊ शकतो. आता दुसरा जो बदल त्यांनी सांगितलेला आहे, जर तुमचा अर्ज नामंजूर झाला, तुम्ही अपात्र केलं त्यांनी, तुम्हाला रिजेक्ट केलं तुमचा अर्जाला, तर मग काय करायचं आणि त्यासाठी काय कागदपत्र लावायचे? तुम्हाला जर तो अपात्रता तुम्हाला मागं घ्यायची आहे, तक्रार करायची आहे, तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागणार आहे, काय कागदपत्र लावावं लागणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे.
आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे तुम्हाला लावावं लागणार आहे, याच्यासाठी अर्ज आहे, अपात्रता मागं घेण्यासाठी जो अर्ज भरायचा आहे तो अर्ज पहिले तुम्हाला भरून घ्यायचा, तो त्याचे भरायचा. त्याच्यानंतर तुम्हाला जोडायचं आहे तुझं PM किसान योजनेचं पोर्टल आहे, त्या पोर्टलवर तुमचं स्टेटस दाखवत असेल ना, रिजेक्टेड वगैरे जे काही स्टेटस दाखवत आहे त्याची प्रिंट मारायची, तो प्रिंट एक मग तुम्हाला जोडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जोडायचं आहे तुमचा त्याला डिजिटल सातबारा, तलाट्याचा सही केलेला सातबारा किंवा डिजिटल सातबारा, ते एक तुम्हाला जोडायचं आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं परिशिष्ट ब, जे कृषी सहाय्यकाकडून तुम्हाला परिशिष्ट ब एक फॉर्म मिळेल, परिशिष्ट ब, तो परिशिष्ट बचा फॉर्म कृषी सहाय्यकाकडून घ्यायचा आणि तो तुम्हाला तिथे जोडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जोडायचं आहे तुमचं फेरफारचं, तुमचं जे फेरफारचा जो पुरावा आहे, फेर झालेला तुमचा 1 फेब्रुवारी 2019 आधी तुमचा जर तुमच्या नावावर जमीन आहे याचा जो फेर असेल तुमचा, तो फेर तुम्हाला जोडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जोडायचा आहे पती पत्नी आणि तुमच्या 18 वर्षांच्या खालील जे मुलं असतील, 18 वर्षांच्या खालील ज्यांचा कमी वय असेल त्यांचं आधार कार्ड एकाच पानावर घेऊन तुम्हाला ते जोडायचं आहे. ते सगळ्या तुम्हाला आधार कार्ड एकाच पानावर घ्यायचं सगळ्यांचं आणि ते तुम्हाला तिथे जोडायचं. अशा काही महत्त्वाचे बदल या म्हणजे PM किसान योजनेमध्ये जे करण्यात आलेले आहेत. एक तर पहिला बदल तो नवीन नोंदणीसाठी आहे, दुसरा बदल तुम्हाला जर तुमचा अपात्र झालेला, रिजेक्ट झालेला आहे तर ते मागे घेण्यासाठी काय करावं लागेल, काय कागदपत्र द्यावे लागतील हे त्यांनी इथे सांगितलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.